पुण्याई आहे. मामा चतुर आहेत, वडिलाची पुण्याई आहे. मामा दानशूर आहेत, ते वंशाची पुण्याई आहे. कसे दानशूर आहेत सांगतो. मामा जिल्हा परिषदचा अध्यक्ष होते. मामाने एक रुपया सुद्धा जिल्हा परिषद मधला भत्ता घेतला नाही. काय जी पैसे शिल्लक होती 15, 14, 15 लाख रुपये, ते सांगलीला पूर आल्यानंतर त्या पूरग्रस्ताला मामाने दान केले. एक रुपया सुद्धा घेतला नाही. जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना मामाने डिझेल घेतलं नाही ना मामा चहा पिले नाही जिल्हा परिषदचा. असा अध्यक्ष आपल्या सोलापूर जिल्ह्याला पूर्वी बी कधी झाला नाही, इथून पुढे बी होणार नाही. म्हणून मामा दानशूर आहेत, वंश पुण्यानं मामा दानशूर आहे. आता मामाने जे वैभव उभा केलंय, जिल्ह्यामध्ये जे वैभव उभा केलंय, ती वैभव स्वकर्तृत्वानं उभा केलंय. दानव्य वंश पुण्यानं आत्मपुण्यानं सभाग्यता. मामाचं जे भाग्य आहे, सौभाग्य जे लाभलेलं आहे ते मामाचं स्वकर्तृत्व आहे, स्वपुण्य आहे. असा सर्वश्रेष्ठ आणि प्रगल्भ विचाराचा आमदार आपल्या तुमच्या तालुक्याला लाभलेला आहे. तर तालुक्याचं भाग्य आहे, आपल्या सगळं वारकऱ्यांचं भाग्य आहे. मी तालुक्याचा राजकारणाचा विषय ह्याच्यामध्ये काही घेणार नाही. फक्त वारकऱ्याच्या बाबतीत मी सांगेन की आपल्या वारकऱ्याच्या पाठीशी मामा खंबीरपणे उभे आहेत, राहणार आहेत, हे मी तुम्हाला या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सद्गुरू धोंडोपंत दादासाहेब.